नव्हता. लोकवाटा होता का त्याच्यामध्ये? लोकवाटा बिलकुल नव्हता. आणि त्याच्यामुळे काम जशा पद्धतीनं क्वालिटीचं व्हायला पाहिजे तशा पद्धतीचं आपलं काम झालं नाही. बरोबर आहे? हे जे आपण बोलतोय हे मी नाही सांगत, हे सर्व पुस्तकात आहे, तुम्हाला पुस्तकात दिले ना, हे सर्व गोष्टी याच्यामध्ये आहे. पण मी तुमच्या भाषेत सांगतो. कुठल्या भाषेत सांगतो? आता पुस्तकी भाषा जर वापरली तुमच्याकडे, तुमच्या डोक्यावरून जाईल, डोक्यावरून जाईल की नाही? तुम्ही बसाल का नाही? म्हणून तुमच्या भाषेतच आपल्याला हे पटवून द्यावं लागते. मग अशा पद्धतीने ते तुम्ही भरले नाही आणि ते ज्या काही योजना आहे त्या योजना त्या पद्धतीनं व्हायला पाहिजे, त्या पद्धतीच्या योजना आपल्याकडे रुजल्या गेल्या नाही. कुठली योजना असो आपल्या शासनाची, तर अशा पद्धतीचं झालं आणि आतापर्यंत तसंच चालू आहे. आतापर्यंत काय चालू आहे? तसंच काम. बरोबर आहे? बरोबर आहे ना आपण बोलता ते आहे की नाही? तशा पद्धतीचं शासनाचे जेवढे काही उपक्रम आहे त्या उपक्रमामध्ये लोकांचा पाहिजे तसा सहभाग नसल्यामुळे गावातल्या ज्या काही योजना त्या कायमस्वरूपी दिसायला पाहत दिसायला पाहते का? बरंच काही आपल्या गावामध्ये शासनाच्या योजना राबवल्या गेल्या.